नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी हे मागील दोन ते तीन दिवसापासून निवडणूक कार्यात व्यस्त आहेत. त्यामुळे शिक्षक कर्मचारी संघटनेकडून एकवीस नोव्हेंबरला सुट्टी देण्याची मागणी करण्यात येत आहे. परंतु या संदर्भात शिक्षण विभागाने आपले स्पष्ट मत नोंदवले आहे. तर काय आहे सुट्टीबाबत निर्णय, याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. मुंबईतील शाळांनी, विशेषतः सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या किंवा अनुदानित असलेल्या शाळांनी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस नोव्हेंबरला सुट्टी देण्याची मागणी केली आहे. मुंबई शाळेच्या मुख्याध्यापकांच्या संघटनेने मागणी केली आहे की त्यांचे बहुतेक कर्मचारी निवडणूक ड्युटीवर आहेत, त्यामुळे ते खूप थकले आहेत. वीस नोव्हेंबरला मतदानादिवशी सुट्टी आहेच, पण अनेक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मतदान ड्युटीवर आहेत, त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी पुन्हा काम करू शकत नाहीत. अपुऱ्या कर्मचाऱ्यांसह नियमित वेळापत्रकानुसार शाळा चालवणे शक्य होणार नाही. मतदान केंद्रावर काम करणाऱ्या शिक्षकांनी बुधवारी मध्यरात्रीपर्यंत ते कामातच व्यस्त असणार आहेत. मतदानाच्या दिवसाची व्यवस्था करण्यासाठी त्यापैकी बहुतेकांनी मंगळवारीही मतदान केंद्रावर काम केले. यामुळे गुरुवारी शाळांना सकाळी लवकर कळविणे कठीण होते. असोसिएशनच्या सचिवांनी उद्गार काढले की मतदानाच्या दिवशी शिक्षकांवर कामाचा प्रचंड दबाव असतो. अशा परिस्थितीत त्यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळांमध्ये शिकवण्याची अपेक्षा करणे अयोग्य आहे. जवळपास सर्वच शाळा सकाळी लवकर सुरू होतात. शिवाय अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे शाळा पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाहीत. गेल्या आठवड्यात शिक्षण आयुक्त कार्यालय सूरज मांढरे यांनी असे निर्देश जारी केले होते की निवडणुकीमुळे पुरेसा कर्मचारी नसल्यास शाळांच्या मुख्याध्यापकांना अठरा किंवा एकोणीस नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्याची परवानगी देण्यात आली होती. तथापि एकवीस नोव्हेंबरबद्दल कोणतेही निर्देश नव्हते, जे शिक्षकांच्या मते सर्वात आवश्यक सुट्टी आहे, कारण ते थकले आहेत. शिवाय त्यावर विचार केला जाईल असे मांढरे यांनी नाकारले आणि एकोणीसशे बावन्न नंतर अशी कोणतीही उदाहरणे नसल्याचे सांगितले.